विचाराने प्रगल्भ असतात तीच नक्की काहीतरी होत असतात. परंतु जे विचाराने प्रगल्भ नसतात, ज्यांनी अजून काहीच ठरवलेलं नाही की मला काय व्हायचंय, ती भरकटलेली दिसून येतात. किंवा कधीतरी एखादा चुकून त्यातलाच फक्त पुढे चांगल्या रीतीने घडत असतो, नाही तर अन्यथा बऱ्याच वेळा आपल्याला दिसतं की ही मुलं थोडीशी डायव्हर्ट झालेली आहेत. तर अशा मुलांना या ठिकाणी सर्व मुलांना विनंती आहे की आपण कुठल्याही प्रकारचं डायव्हर्ट त्या ठिकाणी होता कामा नये आणि म्हणून आपल्या मार्कांपेक्षा carier त्या ठिकाणी निवडणं गरजेचं आहे. मी सांगत होतो की शंभर लोकांमध्ये एक चार टक्के असे विद्यार्थी असतात की जे खूप त्यांचा I Q level जो असतो, रेशो जो असतो तो above eighty one one forty असतो, म्हणजे अतिशय ब्रिलियंट असणारे हे विद्यार्थी प्रशासकीय सेवेमध्ये जातील किंवा संशोधक होऊ शकतील. असे विद्यार्थी प्रत्येक वर्गामध्ये शंभर विद्यार्थ्यांमध्ये असतात. तितकेच विद्यार्थी जे कमी बुद्धिमत्तेचे असतात ते पण फोर टक्केच असतात, चार टक्केच असतात, ते सुद्धा अगदी खाली तळाला असतात की ज्यांची बुद्धिमत्ता अतिशय कमी असते, अल्प दर्जाची असते. चार टक्क्यानंतर काही विद्यार्थी हे अकरा टक्क्यामध्ये असे असतात की ते हुशार मुलांपेक्षा थोडे कमी हुशार असणारे असतात पहा, असे अकरा टक्के विद्यार्थी असतात. म्हणजे एक सर्वसाधारणपणे शंभर जणांचं जर वर्गीकरण केलं तर एक गोष्ट लक्षात येईल आपल्या की त्यांचे तीन गट पडतात. एक म्हणजे ॲव्हरेज गट पडतो की ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चोपन्न टक्के विद्यार्थी असतात. त्यानंतर एक अबाव ॲव्हरेज गट पडतो ज्याच्यामध्ये तेवीस टक्के विद्यार्थी असतात आणि एक बिलो ॲव्हरेज गट पडतो ज्याच्यामध्ये सुद्धा तेवीस टक्के विद्यार्थी असतात. जितके हाय क्वालिफाईड, जितके हाय बुद्धिमत्तेचे विद्यार्थी असतात तेवढे सुद्धा कमी बुद्धिमत्तेचे पण विद्यार्थी असतात. मग याचा अर्थ असा आहे का की एखादा विद्यार्थी, आता आम्ही पाहतो परीक्षेमध्ये की एखाद्या विद्यार्थ्याला काही थोडा अभ्यास न म्हणजे थोडाफार अभ्यास करून डायरेक्ट त्याला ऐंशी पंच्याऐंशी शंभर टक्के मार्क्स पडतात, कारण त्याची शार्प बुद्धिमत्ता असते. तो अबाव ॲव्हरेजचा विद्यार्थी असतो पण अभ्यास करत नसतो. ऍक्च्युअली त्याची बुद्धिमत्ता ही जास्त पण असू शकेल, ऐंशी पंच्याण्णव ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव टक्क्यापर्यंत असू शकेल, पण तो त्याच्या बुद्धीला पूर्णपणे न्याय देत नाही. किंवा असंही होऊ शकतं की एखादा ॲव्हरेज विद्यार्थी असतो ज्याला सातत्याने चाळीस पंचेचाळीस टक्के मार्क्स पडतात, पण तो इतका अभ्यास करतो दहावीला, मी पाहिलेले आहेत असे अनेक विद्यार्थी की त्यांनी त्या पन्नास टक्केवाल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा जवळजवळ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत मार्क पडले. कारण का, त्यांनी त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त अभ्यास केलेला असतो. ती ती क्षमता जी असते ती जी अबाव ॲव्हरेज त्या ठिकाणी नसते, ॲव्हरेज असते, परंतु निश्चितपणे ते यशस्वी होतात. त्याचं कारणच एक आहे, ती म्हणजे त्यांच्या क्षमते क्षमतेपेक्षा त्यांनी जास्त अभ्यास केलेला असतो. आणि म्हणून आपली नेमकी चॉईस कोणती ती ठरवलं पाहिजे. फॅन्टसी चॉईस आहे आपली, लहानपणी आपण ठरवतो एक, त्यानंतर आपण ज्यावेळेस मोठं होतो दहावी बारावी पर्यंत येतो त्यावेळेस आपली जी असते चॉईस ती टेंटेटिव्ह चॉईस असते की मी हे करू का ते करू. एखादा इन्स्पेक्टर पाहतो आपण, आपल्याला असं वाटतं की इन्स्पेक्टर व्हावं, नंतर आपण एखादा डॉक्टर पाहतो, आपल्याला वाटतं डॉक्टर व्हावं, परंतु खरी आपली जी चॉईस ठरते ती रिअलिस्टिक चॉईस असते आणि ती इयत्ता बारावी नंतर असते. आणि म्हणून इयत्ता बारावी नंतर आपलं जे carier फिक्स करायचं आहे तोपर्यंत तुम्हाला आता संधी आहे नववी दहावी अकरावी बारावीतील या मुलांना की carier फिक्स करण्याकडे तुम्ही जा, तुमचा कल तिकडे असू द्या, पण बारावी नंतर जे तुम्ही ऍडमिशन घेताल, जिथे तुम्ही असाल त्याच ठिकाणी ते तुमचं carier फिक्स होऊ शकतं. आणि म्हणून ती जी चॉईस असते ती तुमची रिअलिस्टिक चॉईस असते. पहा, सध्या जर आपण पाहिलं तर नॉलेजला खूप महत्त्व आलेलं आहे. नॉलेज आपलं इतकं त्या ठिकाणी म्हणजे बदल झालेला आहे की पैसा हा दुय्यम घटक झालेला आहे आणि नॉलेज जे आहे ते नॉलेज मात्र आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पैसा मिळवून देणारं साधन झालेलं आहे. मागे एकदा इंटरव्ह्यू झाल्या I I टीच्या एका मुलीने एक कोटी आणि त्र्याण्णव लाख रुपये त्या ठिकाणी तिला पॅकेज देण्यात आलं होतं, परंतु तिने ते पॅकेज धुडकवलं, नको म्हटली मला ते पॅकेजच नको म्हटले. आणि तिने अक्षरशः तिचा जो प्रोजेक्ट होता तो प्रोजेक्ट त्या ठिकाणी रन करण्यासाठी तिने धडपड केली आणि त्यामध्ये ती यशस्वी होत आहे. पण म्हणजे आजकाल मुलं जी आहेत ती नॉलेज नॉलेजेबल जी मुलं आहेत ती आता सध्या नोकरीच्या मागे न लागता काहीतरी इनोव्हेटिव्ह क्रिएटिव्ह करण्यासाठी पाठीमागे लागलेली आहे आणि हे खरोखर चांगलं असं उदाहरण आहे. नॉलेजला किती किंमत आहे ते तुम्हाला आपल्या सर्वांना दिसलं होतं की आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदीजी हे अमेरिकेमध्ये सिलिकॉन व्हॅलीमध्ये कुणाला भेटायला गेलेले होते, तर मायक्रोसॉफ्ट आणि दुसरं मायक्रोसॉफ्टचे जे सीईओ होते त्यांना ते भेटून आलेले होते. त्याचबरोबर आपले पंतप्रधान ही फेसबुकचे जे चालक आहेत मार्क झुकेरबर्ग त्यांच्या त्यांच्याही पण भेट घेऊन आले होते. यांचं वय जर पाहिलं तर किती आहे वय, अगदी मार्क झुकेरबर्गचं वय आता मला वाटतं सध्या तेहतीस काहीतरी चालू आहे. त्याला नुकतीच एक मुलगी झाली आणि त्या मुलीच्या प्रित्यर्थ त्यांनी सगळे शेअर्स जे होते ते सगळे त्या मुलीच्या नावाने दान करून टाकले. पहा, लाखो करोड अब्जावधी रुपयाची संपत्ती एका क्षणात त्याने त्या ठिकाणी दान केली. म्हणजे पहा की त्याला माहिती आहे की माझं आयुष्य भरपूर आहे अजून, परंतु मी तेवढं कमवणार पण आहे, मी अजिबात पाठीमागे राहणार नाही, माझ्याकडे टॅलेंट आहे, टॅलेंट असेल ना तर आपण कुठेही मागे पडणार नाही आणि म्हणून आपल्याकडे टॅलेंट जर असेल तर आपण निश्चितपणे पुढे जाणार आहोत. म्हणून आपण अपॉर्च्युनिटीचा विचार केला पाहिजे की आपल्याकडे कोणत्या अपॉर्च्युनिटी आहेत. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे ऐंशी सालापर्यंत जर पाहिलं तर अगदी तुम्ही जर नुसते पास जरी झाला तरी तुम्हाला ती अपॉर्च्युनिटी मिळू शकत होती, काय की नोकरी लगेच मिळू शकत होती. पण एकोणीसशे ऐंशी सालानंतर थोडेसे चित्र बदलायला लागलेलं आहे. एकोणीसशे ऐंशी सालानंतर थोडीशी स्पर्धा निर्माण झाली, कॉम्पिटिशन निर्माण झालं आणि तुम्हाला जे नॉलेज तुम्ही घेतात किंवा जी संधी प्राप्त झालेली आहे त्याचा उपयोग करून तुम्हाला नोकरी मिळायला लागलेली होती आणि मग तिथे थोडं थोडं कॉम्पिटिशन वाढायला लागलं. हे कुठपर्यंत टिकलं तर दोन हजार सालापर्यंत. पण दोन हजारच्या पुढे काय झालं, थोडंसं त्या ठिकाणी आणखी चित्र बदलायला लागलेलं होतं की तुमच्या ज्या नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्या फक्त आता शिक्षणावरती अवलंबून राहिल्या नव्हत्या. आजही जर पाहिलं आपण की नोकरीसाठी एखादा अर्ज केला तर त्या अर्जासाठी म्हणजे त्या एका जागेसाठी कितीतरी हजारो अर्ज त्या ठिकाणी येतात. कुठलीही एक जाहिरात जर सुटली तर जाहिरातीसाठी हजारो अर्ज त्या ठिकाणी येतात आणि निवड करायची असते फक्त एकच.
म्हणजे शिपाई जागेसाठी जरी जाहिरात सोडली तर त्यासाठी उच्च प्रशिक्षित असणारे सुद्धा अनेक लोक येतात. काल एक सर्वे माझ्या वाचण्यामध्ये आलेला होता की भारतामध्ये तेवीस हजार भिकारी असे सापडले की जे अतिउच्च प्रशिक्षित असणारे भिकारी आहेत, की त्यांचे क्वालिफिकेशन जर पाहिले तर उच्च कोटीतली त्या ठिकाणी ती क्वालिफिकेशन होती की जे नोकरीला लायबल होती. एम बी ए असणारे सुद्धा काही मुलं त्या ठिकाणी भीक मागतात काही कारणांमुळे वगैरे. यावरून एक गोष्ट लक्षात येईल आपल्याला की आपण जे ज्ञान मिळवतो त्या ज्ञानाचं योग्य मूल्यमापन होत नाही किंवा त्याचं इम्प्लिमेंटेशन त्या ठिकाणी व्यवस्थित होत नाही. आणि म्हणून आपल्याला जे काही करायचं आहे, जे काही मिळवायचं आहे ते आपण कॉन्क्रीट मिळवलं पाहिजे, ते ठरवलं पाहिजे. आपल्या संस्थेचे आदरणीय चेअरमन नेहमी सांगतात आपल्याला की तुम्ही अशा युगामध्ये जन्म घेतलेला आहे की तुमच्या हातामध्ये कॉम्प्युटर आहे, लॅपटॉप आहे, तुमच्या हातामध्ये सीडी आहे, डीव्हीडी आहे, त्याचबरोबर वेगवेगळे चॅनल्स आहेत, आयपॉड तुमच्या हातामध्ये आहे. तुम्ही अशा या डिजिटल युगामध्ये तुम्ही म्हणजे हे घेतलेला आहे, जन्म घेतलेला आहे. तुमचं जे पुढचं युग असणार आहे हे खूप वेगळ्या पद्धतीचं युग असणार आहे आणि म्हणून त्या युगासाठी आपण तयारीच असलं पाहिजे. या युगाला आपण चॅलेंजेबल असलं पाहिजे. या युगासाठी आपण काय करता येऊ शकेल याचा विचार आता केला पाहिजे. कारण असं म्हटलं जातं की जर तुम्हाला पुढील नोकरी जर मिळवायची असेल तर येत्या चाळीस वर्षामध्ये कोणत्या नोकऱ्या उपलब्ध आहेत याचा आपण सर्वे आता केला पाहिजे. कारण मला चाळीस वर्ष पुढे ती नोकरी करायची आहे आणि म्हणून पुढच्या carier ऑपॉर्च्युनिटीज कोणत्या आहेत हे आपण आत्ता ठरवलं पाहिजे. साधारणपणे आपण पाहिलं की जागतिकरणामध्ये डॉक्टर साहेबांचा सर्वे या ठिकाणी सांगतो की I I T आणि I T I जे आहे या प्लेसमेंट ज्या आहेत त्याला जास्त त्या ठिकाणी डिमांड येत चाललेला आहे. ज्या चांगल्या पगाराच्या नोकऱ्या आहेत, एक पॉईंट पंचवीस कोटीपर्यंतच्या ज्या नोकऱ्या आहेत अशा लोकांनी नोकऱ्या सुद्धा पॅकेजेस दूर केलेले आहेत. दोन दोन कोटींचे पॅकेजेस त्या ठिकाणी आता मागणारे हे I I T धारक जे मुलं आहेत ते आता क्वालिफाईड होत चाललेले आहेत. दोन हजार वीस पर्यंत आपला भारत देश हा पहिल्या तीन देशामध्ये असणार आहे आणि दोन हजार पन्नास साली पहिल्या दोन देशामध्ये आपला भारत देश असणार आहे असं आपल्याला आदरणीय पाटील साहेब यांनी सांगितलेलं आहे. यावरून एक गोष्ट लक्षात येईल आपल्याला की आपला वयोगट जो आहे तो वयोगट अशा रीतीने आहे की वयवर्ष पंधरा ते एकवीस यामध्ये जवळजवळ एकवीस टक्के लोकसंख्या ही भारतीय लोकसंख्या ही या वयोगटामध्ये आहे आणि जवळजवळ पस्तीस वर्षापर्यंतची जी लोकसंख्या आहे ही आपली जवळजवळ पासष्ट कोटी आहे. मग पासष्ट कोटींचा युवक आपल्या भारतामध्ये सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. याचा उपयोग, याचा मॅन पॉवर आपण काहीतरी करून घेतला पाहिजे. आणि नेहमी नरेंद्र मोदीजी आपल्याला एक नेहमी वाक्य सांगतात की एकशे पंचवीस कोटी लोक हे जर एक पाऊल जर पुढे टाकलं त्यांनी तर आपल्या भारताचं एक पाऊल त्या ठिकाणी पुढे पडणार आहे. आणि म्हणून आपण सुद्धा ते केलं पाहिजे की मी माझ्या घरासाठी, देशासाठी, त्याचबरोबर मी जगासाठी काय करू शकेल याचा विचार आपण आता केला पाहिजे. आणि म्हणून आपण भारतामध्ये जन्म घेतलेला याचा पण आपल्याला अभिमान वाटला पाहिजे, कारण आज भारताकडे जग हे वेगळ्या अपेक्षेने तिथे पाहत आहे. आणि म्हणून पुढच्या करिअर ऑपॉर्च्युनिटी कोणत्या आहेत याचा आपण जर शोध घेतला तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की पॉवर सेक्टरमध्ये करिअर ऑपॉर्च्युनिटी आहे. ऊर्जा जवळजवळ सोळा प्रकारची ऊर्जा निर्माण करता येते. पाण्यापासून असेल, त्यानंतर सूर्यापासून असेल, इलेक्ट्रिक असेल किंवा तुमचे हायड्रॉलिक असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, सागरी लाटा असतील, तर जवळजवळ सोळा प्रकारच्या ऊर्जापासून लाटा सोळा प्रकारची ऊर्जा आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकते. त्याचबरोबर पुढची करिअरची संधी असू शकेल ती म्हणजे पर्यटन. आज जगामध्ये जवळजवळ शंभर कोटी लोक हे दरवर्षी पर्यटनासाठी बाहेर निघत असतात. शंभर कोटींमध्ये आपणही आहोत. आपण विचार केला पाहिजे की पर्यटनासाठी आपल्याला काय करता येऊ शकेल का, म्हणजे आपण नुसतं फिरायचं नाही, परंतु पर्यटन आपल्या बिझनेससाठी आपल्याला काय करता येऊ शकेल का. आणि म्हणून पर्यटन सुद्धा करिअर संधी ही पुढच्या भावी काळामध्ये मोठी करिअर संधी आहे. ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये एक जर कार मार्केटमध्ये जर आली तर एका कार पाठीमागे जवळजवळ बावीस धंदे त्या ठिकाणी मार्केटमध्ये येतात. मग तो टायरवाला असेल, इलेक्ट्रिशियनवाला असेल, गाडी धुणारा असेल, अगदी कुठलंही असू द्या, त्या गाडीशी संबंधित असणारे जवळजवळ बावीस धंदे त्या मार्केटमध्ये येतात. म्हणजे एका गाडी पाठीमागे जवळजवळ बावीस जणांना रोजगार त्या ठिकाणी मिळतो. म्हणून ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये सुद्धा करिअरच्या संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. नॅनो टेक्नॉलॉजी खूप महत्वाची पुढच्या काळामध्ये येणार आहे. नॅनो म्हणजे एक नॅनो म्हणजे आपल्या केसाचा जवळजवळ सहा हजारवा भाग, एक metre, one metre divided by ten raise to nine हा जर रेशो जर पाहिला आपण तर नॅनो टेक्नॉलॉजी किती महान आहे, किती मोठी आपली प्रगती करणार आहे त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आज आपण पाहतो की हे वेगवेगळे जे आपण प्रोग्राम अरेंज करतोय आता सध्या, किंवा जे चॅनल्स पाहतो, किंवा आपला जो प्रोसेसर आहे तो प्रोसेसर अगदी मिनिमाइज त्या ठिकाणी होत आहे. आता असे प्रोसेसर निर्माण झालेले आहेत की जे आपल्या चिप्स सारखे तयार झालेले आहेत. फोर जी टेक्नॉलॉजी असेल, फाईव्ह जी टेक्नॉलॉजी असेल, ती आता आपल्या भारतामध्ये आत्ता येते, परंतु जगामध्ये ती आउटडेटेड होत चाललेली आहे. या टेक्नॉलॉजीचं हेच यश आहे ते म्हणजे नॅनो टेक्नॉलॉजी. अगदी कमी स्पेसमध्ये खूप काही मोठ्या प्रमाणात माहिती साठवण्याचं हे ठिकाण आहे ते म्हणजे नॅनो टेक्नॉलॉजी. याचा आपण स्टडी केला पाहिजे. फ्युएलमध्ये असेल, आपल्याला माहिती आहे की दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला फ्युएलची खूप गरज आहे आणि आपल्याला हे पण माहिती आहे की आपलं हे इंधन काही काळानंतर संपणार आहे की जे आता आपण वापरत आहे. मग याला पर्यायी इंधन आपण शोधलं गेलं पाहिजे. मानवाच्या गरजा तेच आहे की आपलं अन्न, वस्त्र, निवारा जे आहेत किंवा दररोजचे जे प्रश्न आहेत त्या संबंधामध्ये जर तुम्ही करिअर निवड जर केली तर तुम्हाला ते आणखी बेनिफिशियल राहील. आणि म्हणून फ्युअल जे आहे त्या फ्युअलसाठी आपण काहीतरी योगदान दिलं पाहिजे, ती एक करिअर ऑपॉर्च्युनिटी असली पाहिजे. बायोटेक्नॉलॉजी हे सुद्धा नेक्स्ट ऑपॉर्च्युनिटी आपल्यासाठी चांगली असणार आहे. एन्व्हायरमेंट, आज आपण पाहतो की का आज एक पेपरमध्ये बातमी वाचण्यामध्ये आलेली आहे की ठाणे जिल्ह्यामध्ये आदिवासी लोकांनी जे जंगल आहे त्या जंगलाला बांध घालण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे.
जंगल वाचवण्याचं काम करतायत. अनेक न्यायालयाने जजमेंट दिलेलं आहे की आता इथून पुढे खाणकाम असेल किंवा इतर जे काही उद्योग असतील की जे आधारित आहेत अशा खनिज संपत्तीवरती, यावरती बॅन आणला आणला गेला पाहिजे. आणि म्हणून आपण सुद्धा एन्व्हायरमेंट आहे त्या एन्व्हायरमेंटची काळजी घेण्यासाठी कोणते carier रिलेटेड आहेत याचा आपण स्टडी केला पाहिजे. जेनेटिक सायन्स असेल, इंजिनिअरिंग असेल, या इंजिनिअरिंगचं सुद्धा आता मोठ्या प्रमाणात उपयोग आहे. परंतु एक त्याचं भयावह चित्र आज आपल्याला दिसून येतं इंजिनिअरिंगचं, ते म्हणजे की आज आपल्याकडे जवळजवळ एक लाख तेवीस हजार जागा शिल्लक आहेत इंजिनिअरिंगच्या आणि पैकी ज्या भरल्या जातात त्या सत्तर हजार जागा भरल्या जातात, जवळजवळ पन्नास हजार जागा ह्या रिकाम्या राहतात. हे चित्र अतिशय वाईट आहे, कारण आपल्याला आहे त्या पद्धतीची मुलं मिळत नाही. जे स्किल बेस्ड आपल्याला मुलं मिळायला पाहिजे ती त्या ठिकाणी मिळत नाहीये. आणि म्हणून इंजिनिअरिंगचे जे ऍडमिशन असतील, एमबीएचे ऍडमिशन असतील, हे त्या ठिकाणी कमी होत चाललेलं आहे. तसं जर पाहिलं तर ग्रामीण भागामधलं चित्र अतिशय भयावह आपल्याला दिसून येतं की डीएड कॉलेजेस बंद पडलेले आहेत, बीएड कॉलेजेस बंद पडत चाललेले आहेत, एमबीए मध्ये पण ऍडमिशन कमी होत चाललेले आहेत, इंजिनिअरिंगच्या काही पोस्ट व्हॅकंट राहत राहिलेल्या आहेत. आणि मग ग्रामीण भागातील या मुलांनी करायचं तरी काय, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून ग्रामीण भागाचा ओढा हा बहुतांशी शहराकडे आपल्याला जाताना दिसतो. आणि तो जर रोखायचा असेल तर गावामध्येच हे उद्योग निर्माण झाले पाहिजेत. गावामध्येच आपण त्या ठिकाणी असं काहीतरी केलं पाहिजे की जे गावाला आपल्याला उपयोगी पडणार आहे. आणि म्हणून पुढच्या carier ऑपॉर्च्युनिटी सुद्धा आपण ओळखल्या पाहिजेत की आपल्याला काय करता येऊ शकेल. त्याचबरोबर दुसरं एक अतिशय महत्वाचं carier जे आहे ते म्हणजे मीडिया, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया. प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या द्वारे आज आपण कुठेही काही जे आहे ते आपण अगदी लाईव्ह पाहू शकतो. सगळ्या गोष्टी आपल्याला बसल्या जागी आपल्याला पाहायला मिळू शकतात, जगामध्ये कुठे काय चाललेलं आहे ते पाहायला मिळू शकतं आपल्याला. आणि म्हणून ही टेक्नॉलॉजी हे आपल्यासाठी carier जे आहे ते खूप महत्वाचं आहे. एक मालिका जर टीव्हीवरती जर यायची म्हटलं तर जवळजवळ दीड हजार लोकांना त्या ठिकाणी काम मिळतं. एक चित्रपट जर यायचं म्हटलं तर दहा हजार लोकांना त्या ठिकाणी काम मिळतं. म्हणजे तुम्ही याच्यावरून लक्षात घेऊ शकता की किती व्हॅकन्सी आहे. पण आपल्या भागातील विद्यार्थी काय होतो, असे किती जण आहेत की ज्यांनी ठरवलेलं आहे की मला चित्रपट म्हणून हा carier करायचा आहे, असे किती जण आहेत की मला सिरियलमध्ये जायचं आहे, निवेदक व्हायचं आहे, बातमी द्यायची आहे मला, असे अगदी रेअर आहेत, अगदी कमी प्रमाणामध्ये आहेत. या विद्यार्थ्यांनी, या सर्व लोकांनी असा विचार केला पाहिजे की हे क्षेत्र एका ठराविक लोकांची मक्तेदारी नाही, यामध्ये मी सुद्धा तितक्याच ताकदीने इन्व्हॉल्व होऊ शकतो. एक साधा प्रयोग तुम्ही करून पहा की जे आपण रेडिओ ऐकतो किंवा जे समजा प्रोग्राम एफ एम आपण ऐकतो दररोजचं, त्या एफ एम मध्ये जरी तुम्ही ते जे निवेदक निवेदन करतात ते पंधरा मिनिटं त्याच्या पाठीमागे जर तुम्ही पाठीमागे म्हणत राहिलात किंवा ते जे काय बोलत असतील ते बोलत राहिलात तर पंधरा मिनिटांनी दररोज तुम्ही फक्त हा सराव करा, एक महिन्यानंतर तुम्ही उत्कृष्ट निवेदक होऊ शकाल.
फक्त आपण सराव करत नाही. आपण जर तो सराव जर केला तर आपल्याला ती सुद्धा कला साध्य होऊ शकेल, कारण आपल्याला ते पूर्ण करण्याची कधी सवय नसते, फक्त आपण ऐकतो आणि ते सोडून देतो. आणि म्हणून या प्रिंट मीडिया असेल, टेक्नो, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, याचा आपल्याला काळा पुढच्या काळामध्ये उपयोग करून घेतला पाहिजे. असा आपल्याला बऱ्याच जणांचा एक समज असतो की शिक्षण घेतल्यानेच आपल्याला नोकरी लागू शकते. तुम्हाला मी एक हजार carier असे सांगेल की ज्यांना कसल्याही प्रकारचं शिक्षण नव्हतं, ज्यांनी शिक्षण अर्धवट सोडून दिलेलं होतं, ज्यांनी शिक्षणाचा कसलाही त्या ठिकाणी विचार सुद्धा केलेला नव्हता, अशा लोकांनी सुद्धा करिअरमध्ये यशस्वी झालेले होते. परंतु शिक्षणाने सुद्धा महान झालेले अनेक लोक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतील. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, डॉक्टर होमी भाभा जहांगीर असतील, ए पी जे अब्दुल कलाम असतील, स्वर्गीय ए पी जे अब्दुल कलाम असतील, डॉक्टर माशेलकर, डॉक्टर जयंत नार्वेकर, की ज्यांनी आपल्या शिक्षणाला एक प्रकारचं प्रमाण सिद्ध करून दिलेलं आहे. शिक्षण म्हणजे काय हे या व्यक्तींकडे जर पाहिलं तर आपल्याला निश्चितपणे असं जाणवेल की आपण सुद्धा या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे. आणि म्हणून शिक्षणाने माणूस त्या ठिकाणी बहरतो, फुलतो. तसं आपण या शिक्षणाने आपल्याला आपल्या करिअरचं सुद्धा बिल्डिंग उभा करता आली पाहिजे. आणि म्हणून शिक्षण वाईट नाही, ते शिक्षण आपण परिपूर्ण पण मिळवलं पाहिजे. होतं काय की आपण फक्त कॉलेज करतो असं म्हणतो, म्हणजे अगदी तुम्ही ग्रॅज्युएट पास होता, अनेक जणांना वाटतं की माझं शिक्षण पूर्ण झालं, अजिबात नाही. आता सध्याच्या काळामध्ये तुम्ही ग्रॅज्युएट व्हा, पोस्ट ग्रॅज्युएट व्हा, एम फिल करा, डॉक्टरेट करा आणि मग नंतर मला सांगा की मी बेकार आहे, असं कुणीच राहणार नाही. तुम्ही पूर्ण परिपूर्ण शिक्षण घ्या, अगदी त्या कुठल्याही विषयात असतं. तुम्ही समजा डी फार्म करा, बी फार्म करा, त्यानंतर तुम्ही रिसर्च मध्ये जा आणि मग नंतर सांगा की मी इथे बेकार राहिलेलो आहे. तुम्हाला ज्या कलेक्टरला जितका पगार मिळतो त्याच्याही पेक्षा जास्त पगार हा रिसर्च मध्ये त्या फार्मसीमध्ये मिळतो. कलेक्टर जितका पगार मिळतो त्याही पेक्षा सीए झालेला हा जो व्यक्ती असतो तो जास्त त्या ठिकाणी पगार घेतो. फक्त आपलं तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं असतं. आणि म्हणून आपला अभ्यास हा परिपूर्ण झाला पाहिजे. अर्धवट शिक्षण सोडू नका. बऱ्याच वेळा मुलींना हा प्रॉब्लेम निर्माण होतो की ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं की नंतर शिक्षण थांबतं, पोस्ट ग्रॅज्युएट म्हटल्यानंतर वय वाढतं, नंतर एम पी एल रिसर्च म्हटल्यानंतर अजिबातच नको. आणि खऱ्या अर्थाने आजच्या काळातील जर पाहिलं तर मुलींकडे टॅलेंट आहे, परंतु त्याला मर्यादा येतात. आणि या मर्यादांवरती जर आपण मात केली किंवा तुम्ही ज्या इकडच्या घरून तिकडच्या घरी जाणार आहात त्यांनी जर आपल्याला ती संधी जर प्राप्त करून दिली तर निश्चितपणे आपलं शिक्षण हे परिपूर्ण होऊ शकेल आणि देशाला ते लाभदायक होऊ शकेल. आणि म्हणून पुढच्या करिअरच्या संधी कोणत्या आहेत याचा जर विचार केला आपण तर आपल्याला शिक्षणातून सुद्धा carier त्या ठिकाणी परिपूर्ण करता येऊ शकेल. असे अनेक लोक आहेत की ज्यांनी छंदामधून शिक्षण पूर्ण, छंदामधून carier डेव्हलप केलेलं आहे. जॉनी लिव्हर आपल्याला सर्वांना माहीतच आहे.
की कालच लोकसत्तामध्ये खूप एक पूर्ण पान भरून पुरवणी आलेली आहे जॉनी लिव्हरच्या बाबतीमध्ये, ती वाचा, आपल्याला एक त्या ठिकाणी मार्ग मिळेल. अगदी नकला करणारा विद्यार्थी किंवा दारूच्या देशी दारूच्या दुकानामध्ये फटकं मारणारा विद्यार्थी, खायलाही मिळत नव्हतं दोन वेळेचं, कुठेतरी संध्याकाळी जाऊन तो स्वयंपाक करायचा, भावंडाला पोसायचा, आणि असा विद्यार्थी ज्या वेळेला नकला करत करत ते एक एक स्टेज गाठत पुढे पुढे गेला, त्यावेळेला तो एक महान नकलाकार झाला. तुम्ही त्याचे चित्रपट जर पाहिले तर आपल्या एक लक्षात येईल की या माणसाने carier निर्माण केलं ते कशातून केलेलं आहे, छंदामधून केलेलं आहे. आपल्या छंदाला तुम्ही जोपासा. मी आता जर विचारलं तुम्हाला किती जणांना गाणं म्हणता येतं, please raise your hands. Very good. पहा किती जणांना गाणं म्हणता येतं असं म्हटलं आपल्याला की अगदी मोजके हात या ठिकाणी उभे. मी असं जर पुढे म्हटलं की किती जणांना पूर्ण गाणं म्हणता येतं, नुसतं गाणं म्हणणे नव्हे तर गाणं किती जणांना पूर्ण म्हणता येतं, तर आणखी सुद्धा अतिशय कमी हात वरती येतात घ्या खाली. म्हणजे आपल्याला गाणं पूर्ण सुद्धा म्हणता येत नाही, ही एक शोकांतिका आहे. आपल्याला एक गाणं पूर्ण म्हणता आलं पाहिजे, एक स्टोरी आपल्याला सांगता आली पाहिजे. ज्या वेळेला तुम्ही ट्रिपला जाता, कुठेतरी एखादं एकत्र येतात सगळेजण आणि सेलिब्रेशन करतात, त्यावेळेला आपल्याला हा न्यूनगंड भासतो की माझ्यामध्ये ही कमतरता भासते. आपण नेहमी